श्रावणामध्ये वाहते सुंदर श्रावणधारा, चला ग सख्यांनो mangalagour पूजन आहे घरा. मंगळागौरीच्या हळदी कुंकवासाठी आम्ही गेलो होतो शेजारच्या ताईंच्या घरी. मग काय, एंट्री झाली उखाण्यानेच, पण उखाणे कोणाला सुचेनाच. मग घेतला गुगलचा आधार. तर ऐका हं. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आली खूप धमाल, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आली खूप धमाल, पण उखाणे सुचवायला खरी गुगल रावांनीच केली कमाल. कसं आहे, गुगलचा आधार आहे म्हणून आजकालच्या बायकांना ना उखाणे आठवतात, नाहीतरी झालं विसरूनच गेलो उखाणे वगैरे सगळं घ्यायचं. तर असा चालू झाला आमचा मंगळागौरचा कार्यक्रम. आणि स्टार्टिंगला आम्ही फक्त प्रॅक्टिस करत होतो की को-, म्हणजे कोणत्या प्रकारचा आपल्याला डान्स करायचा आहे, की काय काय झिम्मा फुगडी वगैरे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि कसा हा व्हिडिओ वाटला सांगा. आणि ही माझी पहिलीच mangalagour होती सेलममधली, तर कशा प्रकारे आम्ही साजरी केली ती बघा आणि व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाटन गेली हिनार, तिचा सापडला, तिचा सापडला. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा डोलारा.